अठ्ठ्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एकवीसशे एकोणनव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे, बावीसशे एक, बावीसशे एक रुपये, दोन, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, दस, ग्यारा, बारा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीसशे, बावीसशे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, बावीसशे एकतीस, बावीस बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, बावीसशे अकरा, बावीस बेचाळीस, त्रेचाळीस, चौचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पचास, बावीस एक्कावन्न, बावीस एक्कावन्न रुपये तीन मामा. पन्नास, सोळा, सतराशे, सतराशे रुपये, दोन, अठ्ठ्याहत्तर, अठराशे, अठराशे एक, अठराशे एक रुपये, अठराशे एक, अठरा, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, अठरा, बारा, अठरा, तेरा, अठरा, चौदा, अठरा, पंधरा, अठरा, सोळा, अठरा, अठरा, एकोणीस, अठरा, वीस, अठरा, एकवीस, अठरा, तीस, अठरा, एकतीस, अठरा, बत्तीस, पस्तीस, अठरा, छत्तीस, अठरा, चाळीस, अठरा, एकेचाळीस, अठरा, पन्नास, अठरा, एकावन्न, अठरा, साठ, अठरा, एकसष्ट, अठरा, सत्तर, अठरा, एकाहत्तर, अठरा, एकाहत्तर रुपये तीन हजार एक दोन हजार एक, दोन हजार दहा, दोन हजार अकरा, वीस, एकवीस, तीस, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, दोन हजार एकसष्ट, बासष्ट, सहासष्ट, सत्तर, दोन हजार पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकवीसशे, एकवीसशे झाली एक, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक, एकवीस, दोन, तीन, चार, पाच, छे, दस, ग्यारा, एकवीस, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, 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 बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकवीस, एकतीस, एकवीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, चाळीस, एकवीस, एक, एकवीस, पन्नास, एकवीस, एकावन्न, एकवीस, बावन्न, पंचावन्न, छप्पन, एकवीस, सत्तावन्न, एकवीस, अठ्ठावन्न, एकवीसशे अठ्ठावन्न, एकवीस, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे, बावीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, दस, ग्यारा, बावीस, बारा, तेरा, चौदा, बावीस, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीसशे एकवीस, बावीसशे एकवीस रुपये.
मामा का तुमची आहे का मामा? हम्म. दे ना मामाला. ए जाऊन या. इकडे पाय ना. ए
अठरा पन्नास, अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार वीस, दोन हजार वीस, दोन हजार तीस, दोन हजार एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस, बेचाळीस, पंचावन्न, शेहेचाळीस, तरी आले का? दोन हजार पन्नास, दोन हजार एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, दोन हजार सत्तावन्न, दोन हजार अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, दोन हजार एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार नव्याण्णव, एकवीसशे, एकवीसशे एक, दोन, तीन, चार, एकवीस, पाच, छे, सात, आठ, नऊ, एकवीसशे नऊ रुपये, दहा, अकरा, एकवीस अकरा रुपये, सतराशे रुपये, सतराशे, दोन हजार एकवीसशे आले होते.
ओ मामा, आता काय याचं याचं काय येऊ राहिलं पाहा ना व्हिडिओ. आहे नाही याला.
सतराशे रुपये, पन्नास, अठराशे, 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 अठरा, एकोणावीसशे, एकोणावीसशे पन्नास, एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार दोन, तीन, दहा, अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा, दोन हजार पंधरा, सोळा, सतरा, दोन हजार सतरा रुपये, दोन हजार अठरा, एकोणावीस, दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस रुपये, दोन हजार एकावन्न एक ऐंशी एकवीसशे दहा एकवीस दहा एकवीस अकरा एकवीसशे एकतीस एकवीस पन्नास एकवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद बावीसशे बावीसशे एक बावीस दोन दहा बावीस अकरा बारा बावीस तेरा बावीस चौदा पंधरा वीस एकवीस बावीस तीस एकतीस बावीस बत्तीस पस्तीस बावीस चाळीस एक बावीस पन्नास बावीसशे एक्कावन्न बावीस त्रेपन्न चौपन्न बावीस पंचावन्न छप्पन बावीस सत्तावन्न अठ्ठावन्न बावीसशे बावीसशे साठ बावीसशे साठ बावीसशे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट बावीस अडुसष्ट बावीस एकोणसत्तर सत्तर बावीसशे एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर बावीस ऐंशी बावीसशे एक्क्याऐंशी बावीस ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव बावीस चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव रुपये मामा रुपये रुपये एक हजार बाराशे रुपये बारा पन्नास बारा एकावन्न तेराशे रुपये तेरा पन्नास तेरा एकावन्न तेरा साठ सत्तर ऐंशी नव्वद चौदाशे चौदा दहा चौदा एक चौदा एकावन्न चौदा बावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी वेगळं करायचं चौदा ऐंशी चौदा ऐंशी रुपये ते कोण तोंडच मी चौदा ऐंशी चौदा ऐंशी डी डी एम सहाशे सहाशे पन्नास सहाशे एकावन्न बावन्न पंचावन्न सहाशे पंचावन्न रुपये चौपन्न सत्तावन्न साठ एकसष्ट सहाशे बासष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सातशे सातशे एक सातशे दहा सातशे अकरा बारा पंधरा सातशे वीस एकवीस तीस सातशे एकतीस सातशे एकतीस रुपये सातशे बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस सातशे छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस सातशे एक सातशे बेचाळीस पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अडे पन्नास सातशे एकावन्न सातशे बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन साठ सातशे एकसष्ट सातशे बासष्ट बासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट सत्तर ऐंशी सातशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी सातशे नऊ सातशे ब्याऐंशी रुपये तीन रुपये पंधरा पन्नास एकावन्न सोळाशे रुपये सोळाशे एक सोळा दहा सोळा वीस सोळा तीस सोळा चाळीस सोळा पन्नास सोळा साठ सोळा सत्तर सोळा ऐंशी सोळा नव्वद सतराशे सतरा एक सतरा दहा सतरा वीस सतरा तीस सतरा एकतीस सतरा चाळीस सतरा एक सतरा पन्नास सतरा एकावन्न सतरा साठ सतरा एकसष्ट सतरा सत्तर सतरा एकाहत्तर सतरा ऐंशी सतरा एक्क्याऐंशी सतरा नव्वद अठराशे रुपये अठरा एक अठरा पंचवीस अठरा सव्वीस अठरा तीस अठराशे तीस रुपये तीन एक साठी एक साठी बारा पन्नास बारा एकावन्न बारा साठ बाराशे तेराशे तेराशे एक तेरा पचास तेरा तेराशे पचास रुपये तेरा एकावन्न तेरा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन साठ तेरा एकसष्ट तेरा बासष्ट तेराशे बासष्ट रुपये त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सत्तर तेरा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे चौदाशे रुपये जो एक सहाशे पन्नास एकावन्न सहाशे बावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सातशे सातशे दहा अकरा सातशे वीस एकवीस तीस एकवीस सातशे एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस सातशे एक सातशे पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सातशे साठ एकसष्ट बासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सातशे ऐंशी एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी रुपये तीन गणेश भाऊ पन्नास दोन हजार एकावन्न दोन हजार साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी दोन हजार ऐंशी रुपये तीन भाऊ एक नव्वद अठराशे नव्वद रुपये अठरा एक्क्याण्णव ब्याण्णव एकोणावीसशे एकोणीस दस ग्यारा एकोणीस बारा पंधरा सोळा वीस एकवीस एकोणीसशे वीस रुपये
एकावन्न.
एक्कावन्न रुपये
किती झाले?
अठरा एक्कावन्न, अठरा पंच्याहत्तर, शहात्तर, अठरा एकोणावीसशे एक, एकोणावीसशे एक, एकोणीस दोन, एकोणीस तीन, एकोणीसशे तीन रुपये, चार, एकोणीस पाच, छे, सात, तेरा, बारा, एकोणीस बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीसशे एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, एकोणावीसशे बावीस रुपये, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, एकोणीस छत्तीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीस सदोतीस, एकोणीस छत्तीस रुपये. अठरा एक, अठरा पन्नास, एकावन्न. थोडं उकरावं. बाराशे रुपये, बारा एक, बारा दोन, बारा तीन, बारा चार, पाच, बारा पाच, बारा पन्नास, बारा एकावन्न, बारा बावन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, बारा सत्तर, बारा एकाहत्तर, बारा ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, बारा नव्वद, बारा एक्क्याण्णव, बारा पंच्याण्णव, बारा शहाण्णव, बारा सत्त्याण्णव, तेराशे एक, तेरा दोन, तेरा दहा, तेरा अकरा, तेरा वीस, तेरा एकवीस, तेरा तीस, तेरा एकतीस, तेरा चाळीस, तेराशे एकतीस रुपये, तीन सौ, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे एक हजार पन्नास, अकराशे एक, अकराशे दस, वीस, एकवीस, तीस, एकतीस, पन्नास, अकरा एकावन्न, अकरा बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, बाराशे रुपये, बाराशे एक, बाराशे एक रुपये, बाराशे एक रुपये, बाराशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, बाराशे आठ रुपये, तीन गणेश भाऊ, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तीन मामा, पन्नास, आठशे रुपये, आठशे एक, आठशे दहा, आठशे पन्नास, एकावन्न, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार पचास, एक हजार एकावन्न, साठ, सत्तर, अकराशे, अकराशे एक, अकरा वीस, अकरा एकवीस, अकरा तीस, अकराशे तीस रुपये, अकरा एकतीस, अकरा बत्तीस, अकरा चाळीस, अकराशे एक्केचाळीस, बेचाळीस, अकरा पन्नास, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा एकसष्ट, अकरा सत्तर, अकरा एकाहत्तर, अकरा ऐंशी, अकरा एक्क्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा एक्क्याण्णव, बाराशे, बाराशे एक, बारा दहा, बारा अकरा, बारा वीस, बारा एकवीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, बारा पन्नास.
नऊशे, एक हजार, अकराशे, ए पन्नास, बाराशे.